बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री भगवान विश्वकर्मा जयंती हा उत्सव सतरा सप्टेंबर या दिवशी संपूर्ण भारतभर राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. परंतु तिथीप्रमाणे आज दहा फेब्रुवारी या दिवशी म्हसरूळ नाशिक या ठिकाणी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन भगवान विश्वकर्मा उत्सव समिती म्हसरूळ यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात समाज बांधव व म्हसरूळ ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या विश्वकर्मा जयंतीनिमित्त शासनाने सतरा सप्टेंबर हा राष्ट्रीय श्रमदिन म्हणून साजरा करण्याचे ठरविले आणि तो साजरा होत आहे.
यावेळी
तसेच आज तिथीप्रमाणे जी जयंती आहे या जयंतीला सर्व समाज बांधव आज उपस्थित उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे सहर्ष भगवान विश्वकर्मा उत्सव समिती म्हसरूळ आणि येथे सर्व ग्रामस्थ ज्यांनी कार्यक्रमाला सहकार्य केलं त्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज सामान्य समाजामध्ये रूढ करणारं एक दैवत की जसं महाराष्ट्रामध्ये तसेच दक्षिण भारतामध्ये हा विश्वकर्मा जयंती दिन साजरा केला जात असतो,
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे समाजरत्न डॉक्टर धर्माधिकारी हे उपस्थित होते. नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती अरुण पवार साहेब व माजी महापौर रंजनाताई भानसी उपस्थित होत्या.
समाजरत्न डॉक्टर धर्माधिकारी साहेबां
यावेळी डॉक्टर धर्माधिकारी व नगरसेवक तसेच माजी महापौर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुण्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
भगवान विश्वकर्माजींनी अनेक अशा नगऱ्या बनवल्या आणि अनेक असे शस्त्रास्त्र बनवले.
सर्व उपस्थितांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. भगवान
त्याचबरोबर भगवान विश्वकर्मांनी डॉक्टर धर्माधिकारी साहेबांसारखे अनेक असे समाजभूषण आणि रत्न निर्माण केलेले आहेत, रत्न बनवले आहेत. तेव्हा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
अशी विनंती करतो. राजूभाऊ थोरात यांचा सत्कार महेंद्र हिरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मध्ये जीवन गजेंद्र केतन पाटील यांचे आगमन झालेले आहे.
विश्वकर्मा उत्सव समितीतर्फे महाप्रसाद ठेवण्यात आला होता. या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घेतला.
You said you're running from.